संघर्ष करून, प्रयत्न करून केलं आहे. तर तुम्ही सगळ्यांनी माझ्या हॉटेलला व्हिजिट द्या या. आणि मी प्रॉपर मी स्वतः बनवणार आहे, तर मी बनवणार आहे नॉनव्हेज, जसं नॉनव्हेजमध्ये सगळे आयटम टोटल. तर मोस्ट welcome and taste.
शिर्डीतील रुक्सार शेख यांच्या माध्यमातून आज अनु चायनीज फास्ट फूड आणि नॉनव्हेज रेस्टॉरंटचं रिंग रोडवरील गायकवाड चौक येथे दिमाखात उद्घाटन करण्यात आलंय. यावेळी मोठ्या संख्येनं मित्रपरिवार व नातेवाईकांनी उपस्थिती लावत रुक्सार शेख यांना शाल व पुष्पगुच्छ देत पुढील व्यवसायास भरभराटी यावी या अशा शुभेच्छा दिल्या. यावेळी रुक्सार शेख यांच्या अनु चायनीज फास्ट फूड आणि नॉनव्हेज रेस्टॉरंटचं मान्यवरांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आलंय. या रेस्टॉरंटमध्ये चायनीजसह नॉनव्हेजच्या विविध पदार्थांचा खवय्यांना लवकरच आस्वाद घेता येणार असून रुक्सार शेख यांनी एकदा आपल्या रेस्टॉरंटला अवश्य भेट देण्याची विनंती केली आहे.
ओम साईराम. आपण सगळे माझ्या हॉटेलच्या ओपनिंगला आले त्याबद्दल धन्यवाद, आभारी. मी अनु, गेल्या अनेक वर्षापासून माझी इच्छा होती की बाबांच्या नगरीत मी स्वतःचं छोटंसं हॉटेल चालू करू. तर मी संघर्ष करून, प्रयत्न करून केलं आहे. तर तुम्ही सगळ्यांनी माझ्या हॉटेलला व्हिजिट द्या या, कारण आपण बाबाच्या नगरीत राहतो. बाबाच्या कृपेने, बाबाच्या आशीर्वादाने मला हे त्यांच्या नगरीत नवीन एक व्यवसाय सुरू करण्याची संधी भेटली. मला सहकार्य केलेले सगळ्यांचे मी आभार आहे. ह्याची ओपनिंग तर आज झालेली आहे, कारण आज बाबाचा वार होता, गुरुवार, ओपनिंग झालेली आहे. तर 2-3 दिवसांनी मग कंटिन्यू स्टार्ट करू. स्टार्टिंगमध्ये आपल्या इथे चहा विथ नाश्ता हे पण आहे, प्लस चायनीजचं पण आहे. आणि मी प्रॉपर मी स्वतः बनवणार आहे, तर मी बनवणार आहे नॉनव्हेज, जसं नॉनव्हेजमध्ये सगळे आयटम टोटल. तर मोस्ट welcome and taste. तरी मी सर्वांना विनंती करते की आपण एकदा आयुष्य माझ्या हॉटेलला भेट द्या. माझं हॉटेलचा पत्ता आहे डोखे मार्केटच्या पुढे, रिंग रोड, गायकवाड चौक. माझ्या हॉटेलचं नाव आहे अनु नॉनव्हेज रेस्टॉरंट. पुन्हा एकदा मी सर्वांना विनंती करते, आपण एकदा माझ्या हॉटेलला व्हिजिट नक्की द्या.